नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुजा लेले. Food Katta मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कोबी मंचुरियन एक स्वादिष्ट इंडो चायनीज डिश आहे जी कुरकुरीत आणि तिखट चव असते. परिपूर्ण कोबी मंचुरियन तयार करण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स मी शेअर करत आहे. एक, कोबीची तयारी करताना कोबी बारीक किसून घ्या आणि त्यातलं अतिरिक्त पाणी दाबून काढा. जर कोबी खूप ओलसर राहिली तर मंचुरियन्स बॉल्स मऊ होतील आणि तेल शोषतील. इथे मी अजून एक सांगते की कोबी ताजा घ्या, म्हणजे तो किसायलाही चांगला किसला जातो आणि मंचुरियनला चव चांगली येते. आता पिठाचे प्रमाण, मंचुरियन बॉल्ससाठी मैदा वन फोर्थ कप आणि कॉर्नफ्लोअर वन फोर्थ कप योग्य प्रमाणात वापरा. पिठाचे प्रमाण जास्त झाल्यास बॉल्स कडक होतील आणि कमी झाले पिठाचे प्रमाण तर तुटू शकतात. आता तळण्याच्या ट्रिक्स. तेल मध्यम उष्णतेवर गरम करा. खूप गरम तेलात तळल्यास बॉल पटकन जळू शकतात आणि आतून कच्चे राहतात. पहिल्या तळणीनंतर बॉल्स पुन्हा एकदा गरम तेलात हलक्या हाताने तळल्यास, झारत म्हणजे इथे हाताने असा अर्थ होतो, तळल्यास ते अधिक कुरकुरीत होतील. ग्रेव्ही किंवा dry style dry Manchurian sauce कमी प्रमाणात वापरा आणि मंद आचेवर बॉल मिक्स करा. ग्रेव्ही मंचुरियन, पाणी आणि कॉर्नफ्लोअरचा पेस्ट मिसळून हलक्या हाताने हलवत ग्रेव्ही तयार करा. सॉसची चव, सोया सॉस, टोमॅटो सॉस आणि चिली सॉस योग्य प्रमाणात वापरा. अजिनोमोटो पर्यायाने वापरू शकता, पण ते टाळले तरी चव चांगली राहील. आले लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची यामुळे मंचुरियनला खमंग चव येते. मिरेपूड वापरा. मिरेपूड नसेल तर गरम मसाला घाला. अंतिम touch, final touch, Manchurian garnish करण्यासाठी चिरलेली कोथिंबीर आणि हिरवी कांद्याची पात वापरा. कांद्याची पात नसेल तर कांदा उभा चिरून वापरा. सर्व कर सर्व करताना गरम कुरकुरीत असताना लगेच द्या. ही टिप्स वापरून तुमचा कोबी मंचुरियन अगदी हॉटेलसारखा बनेल.
कोबी मंचुरियन मंचुरियन अधिक स्वादिष्ट आणि परिपूर्ण करण्यासाठी आणखी काही खास टिप्स सांगते. कोबीमध्ये अतिरिक्त चव कशी आणायची, आणखीन चांगली चव कशी आणायची? कोबीमध्ये मीठ घालून पाच दहा मिनटं ठेवायचं किसलेल्या कोबीमध्ये आणि नंतर पाणी काढायचं. त्यामुळे कोबीतील अतिरिक्त ओलसरपणा जातो आणि बॉल्स छान बांधले जातील. किसलेल्या कोबीमध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट आणि हिरव्या मिरचीचा ठेचा मिसळल्यास चव अप्रतिम लागते. मंचुरियन बॉल्स अधिक कुरकुरीत कसे बनवायचे? तळण्याआधी दहा पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे मिश्रण व्यवस्थित सेट होईल आणि बॉल्स तळताना फुटणार नाहीत. एकदा तळल्यानंतर थोड्या वेळाने पुन्हा गरम तेलात हलक्या हाताने हलवत तळा. डबल फ्राय टेक्निक वापरा, त्यामुळे कुरकुरीतपणा वाढतो. पिठामध्ये थोडं तांदूळाचं पीठ किंवा चणा डाळ पीठ मिसळल्यास अजून कुरकुरीतपणा येतो. ग्रेव्ही अधिक टेस्टी कशी बनवायची? ग्रेव्हीला हॉटेलसारखा टेस्ट यावा यासाठी टोमॅटो केचपसोबत थोडा चिली सॉस आणि थोडा व्हिनेगर मिसळा. चवीसाठी थोडा गरम मसाला किंवा मिरपूड घातल्यास भारतीय टच मिळतो. कॉर्नफ्लोअर पेस्ट घालताना ती गुठळी न होता चांगली विरघळली आहे याची खात्री करा. योग्य फ्लेअर फ्लेवरसाठी सोया सॉस कसा वापरावा? गडद रंग आणि उत्तम चव यासाठी डार्क सोया सॉस वापरा. जास्त सोया सॉस घातल्यास चव कडसर होऊ शकते, त्यामुळे प्रमाण योग्य ठेवा. Street street style Manchurian steps. तेलात बारीक चिरलेला लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कांदा व्यवस्थित परतून घ्या. गॅस मोठ्या आचेवर ठेवा आणि सॉस टाकल्यानंतर पटापट मिक्स करा, म्हणजे स्ट्रीट स्टाईल फ्लेवर येईल. मंचुरियन सर्व करताना काय लक्षात घ्यायचं? गरम गरम खाल्ल्यासच कुरकुरीत आणि टेस्टी लागेल, त्यामुळे लगेच सर्व करा. ड्राय मंचुरियनसाठी तळलेले सॉ बॉल्स सॉस मिश्रणात फक्त दोन मिनटं मिक्स करा, नाहीतर ते मऊ होतील. या टिप ट्रिक्स वापरून तुम्ही घरच्या घरी एकदम परफेक्ट कोबी मंचुरियन मंचुरियन बनवू शकता.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.